नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता स्क्रीनवरती पाहत असाल, आज काल पण तुम्ही माझा जो व्हिडिओ पाहिला असेल, मी अगदी कोकण रिजन आणि मुंबई याच्याबद्दल अगदी एक्सपेक्टेड आपलं रँक, ओपनिंग रँक आणि क्लोजिंग रँक सांगितला होता. तर तमाम विद्यार्थ्यांचे मला खूप रिप्लाय आले, खूप कॉल आले की किती मार्क आहेत आणि आमचा रँक किती आहे त्या संदर्भामध्ये. तर अगदी मी प्रत्येक विद्यार्थ्यांचा अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे की प्रत्येक रिजन वाईज जे विद्यार्थी आहेत आपले, जसं की पश्चिम महाराष्ट्र, कोकण रिजन, मुंबई रिजन, मराठवाडा रिजन, त्या अनुषंगाने मी अगदी प्रत्येक रोज एक व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवरती मी सेंड करत आहे. तर तुम्ही जेणेकरून आपापले विद्यार्थी ज्या काही आपल्या रेंजमध्ये आहेत, म्हणजे कुठल्या भागामध्ये राहतात त्यामध्ये तुम्हाला त्या कॉलेजची अगदी तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच जे काही विद्यार्थी नवीन असतील त्यांनी नक्कीच माझ्या ह्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये असे युजफुल व्हिडिओ पाहता येतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी आज हे काढलेलं आहे की expected M B B S opening and closing rank for government college in Paschim Maharashtra. तर हे पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते गाव आहेत आणि तिथे कॉलेजेस कोणते कोणते आहेत आणि त्याचा ओपनिंग आणि क्लोजिंग रँक काय असू शकतो एक्सपेक्टेड एम बी बी एसचा गव्हर्नमेंट कॉलेजचा आपला, ओके, आणि स्टेटमधला म्हणजेच एटी फाय पर्सेंट कोठ्यामधला. तर अगदी ते मी कॉलेजची नावं पण काढले, तुम्ही पाहू शकता, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि सोलापूर. तर हे जवळजवळ सगळे मी कॉलेजेस कव्हर केलेले आहेत <coughs> पश्चिम महाराष्ट्र ह्या रिजनमधले. तर इथे तुम्ही पाहू शकता कॉलेज नेम आणि तर मी ओपनिंग रँक आणि तर मी क्लोजिंग रँक असा हा काढलेला आहे आणि पूर्णपणे हा एक्सपेक्टेड असणार आहे. आम्ही जवळजवळ डाटा अनालिसिस करून हा पूर्ण अगदी प्रत्येक कॉलेज वाईज मी स्टेट जे आपले गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल प्रत्येक रिजन वाईज मी हा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझे मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहाल, तुम्ही लक्षात येईल मुंबई आणि कोकण रिजनबद्दल मी डिटेल्समध्ये अगदी प्रत्येक कॉलेजचा ओपनिंग आणि क्लोजिंग रँक एक्सपेक्टेड सांगितला आहे. तर या त्याच अनुषंगाने मी आज पश्चिम महाराष्ट्राचा पण सांगणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, state government college Kolhapur, Sangli, Satara, Pune. Okay, त्याच्यातलं एक पहिलं कॉलेज मी घेतलेलं आहे पुण्याचं बी जे मेडिकल कॉलेज पुणे. तर त्याचा ओपनिंग रँक चारशे पन्नास असू शकतो आणि क्लोजिंग राऊंड रँक पाहू शकता तुम्ही ते चार हजार पाचशे सात असा मी हा इथला पुण्याचा क्लोजिंग रँक काढलेला आहे. ओके, आणि नेक्स्ट कॉलेज पण अगदी इथे पूर्ण पूर्ण तुम्ही स्क्रीनवरती झूम करून पाहू शकता, लक्षात येईल गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती. तर बारामी बारामतीचा जवळजवळ ओपनिंग रँक मी इथं काढलेला आहे वीस हजार पाचशे पं पस्तीस हा ओपनिंग रँक असण्याची शक्यता आहे आणि क्लोजिंग रँक पण तुम्ही इथे पाहू शकता एकवीस हजार सहाशे हा मी क्लोजिंग रँक काढलेला आहे, एक्सपेक्टेड दोन हजार.
चोवीसचा. ओके. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा, तर साताऱ्याचा पण इथं काढलेला आहे मी एक्सपेक्टेड opening Rank एकवीस हजार पाचशे आणि क्लोजिंग रँक इथं जवळजवळ मी तीस हजार इथे काढलेला आहे. आणि नेक्स्ट कॉलेज आपण ते पाहूया, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज. तर हे पण खूप अगदी नावाजलेलं आणि खूप जुनं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रामधलं, पश्चिम महाराष्ट्रातलं खूप नावाजलेलं कॉलेज आहे मिरज. तिथे पण खूप मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की आम्हाला मिरज मिरजमधून आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटावं. तर त्याचा रँक तुम्ही ते पाहू शकता. यावर्षी एक्सपेक्टेड आम्ही काढलेला आहे दोन हजार चोवीसचा सात हजार पाचशे चार हा opening Rank काढलेला आहे आणि क्लोजिंग रँक तुम्ही पाहू शकता वीस हजार चारशे हा क्लोजिंग रँक राहण्याची शक्यता आहे. आणि नेक्स्ट कॉलेज आहे तुम्ही सी पी आर, तर त्यालाच आपण पूर्ण नावाने ओळखलं जातो की Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj Government Medical College C P R Hospital and Kolhapur असं हे त्याचं पूर्ण नाव आहे. हे पण खूप जुनं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्याचा पण opening Rank सहा हजार पाचशे मी काढलेला आहे आणि क्लोजिंग रँक पण तुम्ही ते पाहू शकता बावीस हजार मी इथे कोल्हापूरचा जे सी पी आरचं जे कॉलेज आहे त्याचा बावीस हजार हा क्लोजिंग रँक राहण्याची शक्यता आहे दोन हजार चोवीसमध्ये. हे पूर्ण आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले हे कॉलेजेस काढलेले आहेत. आणि नेक्स्ट आणखी तुम्हाला कॉलेजची लिस्ट मी स्टेट गव्हर्नमेंट कॉलेज सोलापूर, अहमदनगर आणि नाशिक ह्या तिन्ही कॉलेजबद्दल मी अगदी तुम्हाला रँक सांगणार आहे. तर तिथलं सोलापूरचं पण एक गव्हर्नमेंट कॉलेज तुम्ही पाहू शकता आणि इथला opening Rank काढला आहे आठ हजार पन्नास आणि क्लोजिंग रँक तुम्ही ते पाहू शकता आठ अठरा हजार ऐंशी हा मी क्लोजिंग रँक काढला आहे इथल्या सोलापूरचा. ओके. आणि नेक्स्ट कॉलेज आहे नाशिकचं. तर नाशिकचं कोणतं आहे? Doctor Vasantrao Pawar Medical College Hospital and Research Centre Nashik असं आहे आणि तिथला मी opening Rank काढला आहे, तुम्ही ते पाहू शकता त्रेचाळीस हजार एक हा opening Rank काढलेला आहे आहे आणि हे नव्यानं कॉलेज येणार आहे विद्यार्थी मित्रांनो ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये आणि त्याचा शंभरचा इंटेक असलेला आहे आणि त्याचा क्लोजिंग रँक राहण्याची शक्यता आहे फिफ्टी थ्री थाउजंड हा क्लोजिंग रँक राहण्याची शक्यता आहे. जवळजवळ हे नाशिक मध्ये ह्या वर्षी नव्यानं college Vasantrao Pawar Medical College Hospital and Research Centre Nashik असं हे ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये नव्यानं येणार आहे. तर त्याचा मी हा एक्सपेक्टेड ओपनिंग आणि क्लोजिंग रँक तुम्ही इथे पाहू शकता, मी ते काढलेलं आहे. आणि नेक्स्ट कॉलेज आहे Medical College in Nashik, Government Medical College in Nashik. तर त्याचा हा इथे तुम्ही ते पाहू शकता. तर हे कॉलेज आहे नाशिकमध्येच आणि त्याचा रँक तुम्ही ओपनिंग पाहू शकता चाळीस हजार हा रँक असणार आहे आणि त्याचा क्लोजिंग रँक तुम्ही ते पाहू शकता पंचावन्न हजार मी ते क्लोजिंग रँक काढलेला आहे. तर नाही, हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक हे यावर्षी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये येणार आहे आणि हे ऑलरेडी असलेलं हे Doctor Vasantrao Pawar Medical College and Hospital Nashik हे ऑलरेडी असलेलं पूर्वीचं कॉलेज आहे आणि हे नव्याने येणार आहे गव्हर्नमेंट कॉलेज नाशिक आहे दोन हजार चोवीसचं. ही गोष्ट लक्षात घ्या. ओके. तर अगदी मी तुम्हाला प्रत्येक कॉलेज वाईज हे सांगितलेलं आहे.
तुम्ही ते पाहू शकता. जवळजवळ मी सगळे कव्हर केले आहेत पश्चिम महाराष्ट्रामधले कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक आणि सोलापूर. त्याच्यामधले पूर्ण अगदी स्टेट गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजेच एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, ज्या विद्यार्थ्यांना दहावी बारावी झालेलं आहे महाराष्ट्रामधून, त्या तमाम विद्यार्थ्यांना याचा लाभ भेटणार आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचा आपला तुम्ही रँक लक्षात घ्या, हा जवळजवळ मी एक्सपेक्टेड रँक काढलेला आहे. ह्या रँकच्या जवळपास तुम्ही असाल तरी तुम्हाला हे कॉलेजेस मिळण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे विद्यार्थी मित्रांनो, मी सांगते. म्हणजे जवळजवळ सगळे मी जवळजवळ आठ कॉलेजेस काढलेले आहेत. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या ह्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर सध्या आमचा काउन्सिलिंग टेक पेड काउन्सिलिंगसुद्धा चालू आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अगदी पूर्ण डिटेल्स माहिती विचारू शकता. अगदी काउन्सिलिंग प्रोसेसपासून ते ॲडमिशन प्रोसेसपर्यंत आम्ही आम्ही आमची टीम पूर्णपणे तुम्हाला हेल्प करणार अगदी ॲडमिशन होईपर्यंत. तर त्याच अनुषंगाने ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी डाऊट्स असतील, कसा फॉर्म भरायचा, कसं चॉईस फिलिंग करायचे, कोणते कॉलेजेस टाकायचे आपल्या रँकनुसार, तर त्याची पूर्ण अगदी डिटेल्स माहिती आम्ही आमच्या मार्फत देत असतो. त्यासाठी तुम्ही आमचं काउन्सिलिंग जॉईन करा, तर पूर्ण तुम्हाला ए टू झेड माहिती पूर्ण मिळेल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी कमी मार्क असतील आणि कमी बजेटमध्ये पण घ्यायचं असेल त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी हैदराबाद, चेन्नई आणि पॉंडिचेरीमध्ये स्वतः मी ॲडमिशन करून देत असते. जस्ट एलिजिबल असता असणारे विद्यार्थ्यांना सुद्धा तिथे M B B एसचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर एवढंच या निमित्ताने मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. असेच तुम्हाला व्हिडिओ माझे आवडले असले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजू मुलांपर्यंत हा नक्कीच व्हिडिओ तुम्ही सेंड करा. तर ओके मित्रांनो, all the best, future doctor. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.